अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे आपल्या जवळची, आपल्या हक्काची, आपल्या प्रेमाची व्यक्ती आपल्यापासून दुरावणे. बऱ्याच वेळा असं होतं की ज्या व्यक्तीवरती आपण खूप प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्यापासून लांब जाते. ज्या व्यक्तीसाठी आपण आयुष्यात खूप सॅक्रिफाईस करतो, खूप खस्ता खातो, तीच व्यक्ती पुढे जाऊन बदलते. ज्याच्यावरती आपण खूप विश्वास ठेवतो ती व्यक्ती मात्र आपला विश्वासघात करत राहते. कधी पतीच्या बाबतीत असं होतं, कधी पत्नीच्या बाबतीत असं होतं, कधी बहिणीचं आणि भावाचं पटत नाही, कधी बहिणी बहिणींचं पटत नाही, बऱ्याच वेळा आईचं आणि मुलांचं पटत नाही, तर बऱ्याच वेळा मुलाचं आणि वडिलांचं पटत नाही. बघा तुमच्याही आयुष्यात असं कुठलं नातं असेल जे तुमच्यापासून लांब झाले, तुमच्यापासून दुरावले, त्या प्रत्येक नात्याला जवळ आणण्यासाठी, त्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी ही एक वस्तू जी तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या तोंडात तुमच्या तोंडात ठेवली तर ती समोर असणारी किंवा तुमच्यापासनं दूर गेलेली, तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवी असणारी ती प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. बघा वशीकरणासाठी, त्या व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पण हा उपाय चांगल्या हेतूने आणि योग्य व्यक्तीसाठीच करायचा आहे. एखाद्याची जबरदस्ती नसेल आणि विनाकारण जर तुम्ही त्या व्यक्तीसाठी हा उपाय करत असाल तर तो अनुभव देणार नाही, लाभ देणार नाही. तुमचं काहीतरी रिलेशन आहे, रिलेशन होतं जे आत्ता तुटलंय पण पुन्हा पूर्ववत होईल याची तुम्हाला खात्री आहे, अशा रिलेशनसाठी जर तुम्ही हा उपाय केला तर तो शंभर टक्के तुम्हाला लाभ देणारा ठरेल. कुठल्याही गुरुवारच्या दिवशी, आठवड्यातील कुठल्याही गुरुवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला दिवसभरात म्हणजे कुठलीही वेळ, सकाळपासनं रात्रीपर्यंत कुठल्याही वेळेत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर तेलाचा किंवा एक तुपाचा दिवा लावायचा, बसण्यासाठी आसन घ्यायचं. यानंतर आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, तुळशीपत्र, छान तुळशीचं एक पान देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचं. आता जे पान आपण प्लेटमध्ये ठेवलेलं आहे त्या पानावरती त्या पानावरती मधीने, पूजेची मध गावाकडे भेटते ती मध, आपली आयुर्वेदिक मध, जी तुम्हाला मध मिळेल ती कुठलीही, त्या मधीने त्या पानावर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं.
समजा मी माझ्या पतीसाठी हा उपाय करत आहे, माझा पती मला खूप त्रास देतोय, माझा पती माझ्यापासून दूर झालेला आहे, माझा पती माझ्यापासून लांब राहत आहे, पण आमचं पुन्हा चांगलं व्हावं यासाठी मी हा उपाय करत आहे, माझ्या पतीने माझं सर्व काही ऐकावं यासाठी मी हा उपाय करत आहे, तर त्या मधीने तुम्हाला त्या तुळशीपत्रावर तुमच्या पतीचं नाव लिहायचं आहे. नाव लिहित असताना तुळशीचीच काडी घ्यायची आहे. तुळशीची एक छोटी काडी तोडायची, त्या तुळशीच्या काडीनेच त्या व्यक्तीचं मधीने त्या तुळशीपत्रावर नाव लिहायचं. आईसाठी करताय तर तिचं लिहा, जाऊबाईसाठी करताय तिचं लिहा, सासूसाठी करताय, सासऱ्यांसाठी करताय, दिरासाठी करताय, बहिणीसाठी, मुलासाठी, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीचं फक्त नाव तुम्हाला त्या तुळशीपत्रावरती लिहायचं आहे. आणि हे जे तुळशीपत्र आहे हे तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे, आपल्या उजव्या हातात घ्यायचं. आता प्लेटमधून उचलायचं, उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि त्या तुळशीपत्रावरती एक लवंग ठेवायचं. फूलवालं अख्खं छान असं एक लवंग ठेवायचं. हाताची मूठ बंद करायची. हे लवंग आणि तुळशीपत्र दोनही गोष्टी हाताच्या मुठीत बंदिस्त करायच्या. आणि जो मंत्र सांगते तो मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा. मंत्र आहे ह्रीं श्रीं क्लीं, त्या व्यक्तीचं नाव, ह्रीं श्रीं क्लीं तुषार वश वश स्वाहा, ह्रीं श्रीं क्लीं नंदिनी वश वश स्वाहा, ह्रीं श्रीं क्लीं रेणुका वश वश स्वाहा, ह्रीं श्रीं क्लीं अदिती वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नावमध्ये घेऊन ह्रीं श्रीं क्लीं त्या व्यक्तीचं नाव घेऊन वश वश स्वाहा हा मंत्र तुम्हाला एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. ठीक आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला डोळे बंद करायचे आहेत आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात ती व्यक्ती तुमच्याकडे येत आहे, ती व्यक्ती तुमच्याशी बोलत आहे, ती व्यक्ती तुमचं सर्व काही ऐकत आहे, तुमचं सर्व काही आता चांगलं झालेलं आहे, असं एक पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या <clears throat> तुळशीपत्राला आणि लवंगाला द्यायची. पूर्ण एक पॉझिटिव्ह चित्र डोळ्यासमोर उभं करायचं. ठीक आहे. आता इतकं करून झाल्यानंतर काय करायचं, हे तुळशीपत्र आणि ते लवंग एखाद्या कागदात किंवा कापडात ठेवायचं. छोटं कागद किंवा कापड घ्या, त्यामध्ये ते ठेवा. जेव्हा ती व्यक्ती तुमच्यासमोर येईल, समजा मी आत्ता हा सकाळीच उपाय केला आणि संध्याकाळी आमची भेट झाली किंवा संध्याकाळी आमचं फोनवरती बोलणं झालं, संध्याकाळी आम्ही दोघं बोलणार आहोत, संध्याकाळी दुपारी जेव्हा कधी ती व्यक्ती तुमच्यासमोर येईल तर तुम्हाला स्वतःहून त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. ती व्यक्ती तुम्हाला शिव्या देईल, ती व्यक्ती तुम्हाला बडबडेल, बोलेल, ऐकून घ्या. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ते तुळशीचं पान आणि त्याच्यासोबत घेतलेली लवंग, दोनही गोष्टी तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायच्या आहेत. अभिमंत्रित केलेल्या या दोनही गोष्टी त्या व्यक्तीशी बोलत असताना तुमच्या तोंडात ठेवायच्या आहेत. तोंडात ठेवून तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते एक एक दोन मिनटं, पाच मिनटं, दहा मिनटं, जेवढा वेळ शक्य तेवढा वेळ त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. ठीक आहे. जे काही बोलणं असेल, रागात असेल, भांडणात असेल, वाईट शब्द जे पण असेल ते बोलून झालं की त्याच्यानंतर हे तुळशीपत्र जे तोंडात टाकलेलं आहे ते ग्रहण करायचं आहे, खायचं आहे.
मात्र जी लवंग तोंडात टाकलेली आहे ती खायची नाही, तर ती बाहेर फेकून द्यायची. आपली जी काही लाळ असेल ते तुम्ही गिळू शकता, फक्त ती लवंग जी आहे त्या व्यक्तीशी बोलणं झाल्यानंतर बाहेर फेकून द्यायची, टाकून द्यायची आणि जे तुळशीचं पान आहे ते मात्र तुम्हाला खायचं आहे. आता सांगितलेला उपाय तुम्ही कमीत कमी चार गुरुवार, या गुरुवारी केला, पुन्हा पुढच्या गुरुवारी, पुन्हा पुढच्या गुरुवारी, कमीत कमी मी तुम्हाला सांगते चार गुरुवार, नाही तर एक दोन ते तीन गुरुवार जरी तुम्ही हा उपाय केला तरी तुमच्या आयुष्यातील, तुमच्या कुटुंबातील, तुमच्या जीवनातील जी कुठली व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली होती, जी व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेली होती, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. जी व्यक्ती तुमचं नावही घेत नव्हती, जी व्यक्ती तुमच्याकडे बघतही नव्हती, ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे अट्रॅक्ट होत जाईल. हा वशीकरण शास्त्रातील बघा खूप प्रभावी उपाय आहे. कुठल्याही प्रकारचं मासिक धर्म, सुतक असे कुठलेही काहीच नियम नाहीत. तुम्ही त्या व्यक्तीशी फोनवरती बोलला तरीही चालेल, कसं का होईना पण त्या व्यक्तीबरोबर तुम्हाला कॉन कॉन्टॅक्ट करायचा आहे. कमीत कमी जर चार गुरुवारमध्ये तुम्ही ही रेमेडी केली तर तुम्हाला काही तासात, काही क्षणात, काही दिवसात अनुभवायला सुरुवात होईल. जी व्यक्ती दहा वर्ष पण तुमच्यापासून दूर होती, जी व्यक्ती चार वर्षापासून पण तुमच्याशी बोलत नव्हती, ती व्यक्ती स्वतः तुमच्याशी बोलत येईल. बघा, लवंग आणि तुळशी या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या वशीकरणासाठी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जसे गुरुवारच्या दिवशी दोनही गोष्टी अभिमंत्रित करून त्या व्यक्तीसाठी मंत्रस्तोत्र तुम्ही म्हणाल आणि जेव्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुम्ही त्या व्यक्तीशी संभाषण कराल तेव्हा ती व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल. जसा चुंबक लोखंडाला खेचून आणतो तशी ही रेमेडी त्या व्यक्तीला तुमच्याकडे खेचून आणेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.